नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला साऊथ इंडियन सांबार मसाला अगदी परफेक्ट मसाला कसा बनवायचा अगदी परफेक्ट प्रमाणात तर ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. तर हा माझ्या वहिनीने मला बनवून दाखवला होता, ती आली होती, तिने हा मसाला कसा बनवायचा ते मला दाखवलेला आहे. तर चला तर आपल्याला इथे काय काय मसाले लागणार आहे बघूया. तर आपल्याला इथे धने लागणार आहे, डाळ लागणार आहे, तर ते किती घेतलेले आहे त्याची सर्व लिस्ट मी व्हिडिओच्या खाली तुम्हाला देणारच आहे, तर ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या खाली नक्की जाऊन बघा. काळी मिरी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे, मेथ्या घेतलेल्या आहे आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. आणि इथे माझ्याकडे पांढरी उडदाची डाळ नव्हती तर मी इथे काळी उडदाची डाळ घेतली आहे. ते हे सगळ्यांचं प्रमाण काहींचं 2 चमचे आहे, काहींचं 1-1 चमचा आहे. मेथीचे दाणे 1 चमचा, चण्याची डाळ 1 चमचा, धने 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि काळी उडदाची डाळ 2 चमचे आणि काळी मिरी 10 ते 12 काळी मिरी घेतलेली आहे. तर इथे आपल्याला काही मिरच्या लागणार आहे. तर इथे बघा सांबारच्या अशा गोल मिरच्या असतात ना, तर त्या थोड्याशा घेतलेल्या आहे, थोड्याशा काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहे, थोड्याशा जास्त दिवसाच्या झाल्या होत्या, थोड्याशा लालसर जास्त काळपट झालेल्या आहे आणि काही तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. अशा 3 प्रकारच्या ह्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर थोडासा त्यामुळे थोडासा काळपट मसाला पण तयार झाला होता माझा. जर एकदम लाल मिरच्या असल्यानं कलरही अगदी सुंदर येतो. आता हे मसाले आहे ना आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी इथे मी चणा डाळ टाकलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. त्याला थोडंसं तेल टाकून आपल्याला ही मीडियम गॅसवर या सर्व आपल्याला डाळी मसाले भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त काळे करायचे नाही, फक्त भाजून घ्यायचे आहे. थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला हे लगेचच एक एक मसाले काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जर मसाला बनवून ठेवला ना तर कधीही तुम्ही झटपट असं सांबार घरी बनवू शकता. अगदी परफेक्ट जे साऊथ इंडियन लोक बनवतात ना बा, अगदी मार्केटसारखंच तुम्हाला हे सांबार घरच्या घरी बनवू शकता तुम्ही. आता त्यानंतर इथे आपण डाळ टाकणार आहोत. ही उडदाची डाळ आहे, तर काळी उडदाची डाळ माझ्याकडे पांढरी नव्हती तर काळी घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही पांढरी असेल तर तुम्ही पांढरी घेऊ शकता. आता डाळसुद्धा आपली इथे भाजून झालेली आहे. तर एक एक असं साहित्य आपल्याला तेलामध्ये थोडं थोडं तेल टाकून भाजून घ्यायचे. आता इथे धने घेतलेले आहे, धनेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे मी सगळं आपण एक व्हिडिओ स्किप न करता प्रत्येक साहित्य तुम्ही बघा किती वेळ भाजलेलं आहे, कसं भाजलेलं आहे. अजिबात व्हिडिओ स्किप नका करू, म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ स्किप जर केला ना तर तुम्हाला अजिबात समजणार नाही की हे तुम्ही कशा पद्धतीने बनवलं. स्किप करून तुम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतात ना मग तुमचं 100% व्हिडिओ बिघडतात आणि तुम्ही आम्हाला बोलतात की व्हिडिओ तुमचे रेसिपी बरोबर नाही, तुमच्या रेसिपी बिघडतात. पण तुम्ही काय करतात की तुम्ही व्हिडिओ स्किप करून करतात किंवा फॉरवर्ड करून बघता, त्यामुळे तुम्हाला समजत नाही की कसे बनवायचे. आता इथे आपल्याला काळी मिरी टाकायची आहे, ती सुद्धा आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. सगळ्या मी जेवढ्या डाळी किंवा मसाले घेतले आहे ना त्याच्यात प्रत्येक ह्याच्यात थोडं थोडं तेल टाकलेलं आहे आणि भाजून घेतलेलं आहे. भाजताना शक्यतो लोखंडी तव्याचा किंवा कढईचा वापर करा, म्हणजे भांडेसुद्धा खराब होत नाही आणि त्याची चवही चांगली येते मसाल्यांमध्ये. आता इथे जिरे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. तर मसाल्याला मी काळी मिरीला थोडंसं तेल टाकलं होतं, ते शिल्लक होतं, त्याच्यामध्येच आपल्याला हे जिरे भाजून घ्यायचे आहे आणि शेवटी आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहे. तर आधी मी जेव्हा धने बोलले ना तेव्हा मी मेथी भाजली होती, ती थोडीशी माझ्याकडून मिस्टेक झालेली आहे. तर थोडा वाईस देताना थोडंसं मागं पुढं होतं, तर व्हिडिओ थोडासा समजून पण घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा मी व्हिडिओ बनवते तेव्हा मी व्हॉइस देत नाही, जेव्हा नंतर व्हॉइस देते ना तर तेव्हा व्हिडिओ मागे पुढे थोडंसं बोलण्यात होऊ शकतं, तर अशा वेळेस थोडं समजून घ्या आणि मला क्षमासुद्धा करा. तर आता हे मसाले आपले बघा भाजून झालेले आहे सगळे. आता हे आपण थोडे थंड करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. तर मिरच्या आता या सर्व मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर याला सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कोल्हापुरी मसाला मी बनवलेला आहे. कोल्हापुरी मसाला कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच आता तुम्हाला दाखवणार आहे. तर कोल्हापुरी मसाला घरच्या घरी कसा बनवायचा, कांदा लसूण मसाला त्यामध्ये कसा टाकायचा, असे दोन्ही प्रकारचे मी व्हिडिओ बनवलेले आहे, लवकरच अपलोड करणार आहे. तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आता उन्हाळा लवकरच येईल तर आपले मसाले उन्हाळी वाळवण्याचे प्रकार असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील. तर तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे कढीपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता भाजताना मात्र गॅस एकदम कमी करायचा आणि तेल टाकून एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे, त्याच्यात ओला राहिला नाही पाहिजे, नाहीतर तुमचा मसाला खराब होईल. तेलामध्ये अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे कढीपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि कलरसुद्धा अगदी तशाचा तसा राहिला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला कढीपत्ताही भाजून झालेला आहे. थोडीशी आता इथे कोथिंबीर घेतली आहे, तर कोथिंबीरसुद्धा आपल्याला तशीच भाजून घ्यायची आहे, एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची, पण जाळायची नाही. तर आता हे सर्व मसाले आपले भाजून झालेले आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यात हे मसाले सगळे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मिरच्या, मसाले जे धने डाळी भाजलेले आहे ना ते एकत्रच आपल्याला दळून घ्यायचे आहे.
आणि एकदम बारीक अशी आपल्याला दळून घ्यायचे आहे. आणि इथे आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता जो भाजला होता ना तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मिक्सरचं भांडं लहान असेल तर तुम्ही थोडं थोडं करून दळलं तरी चालेल. आधी मिरच्या दळून घ्यायच्या आणि उरलेले मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडासा आपण जो हिंग घेतला होता ना तर तो टाकून घ्यायचा आहे. तर 1 चमचा मी इथे हिंग घेतलेला आहे, छोटा चमचा, मोठा चमचा असेल तर फक्त अर्धा घ्या. तर अशी आपल्याला थोडासा एकदम बारीक अशी आपल्याला दळून घ्यायचा आहे मसाला. तर अशा पद्धतीने आपला इथे हा मसाला तयार झालेला आहे. तर असा सांबार मसाला तुम्हाला कसा वाटला आणि सांबार कसं बनवायचं तर त्याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.